तर नमस्कार मित्रांनो, आपण शेळीपालन आणि कुक्कुटपालन करतो. तर या पद्धतीने माझं कोंबड्यांचं शेड आहे वीस बाय पन्नासमध्ये मोठं, ते जरा हेवी क्वालिटीमध्ये बनवलेलं आहे आणि त्यांना हे असं केलेलं आहे कंपाऊंड वगैरे, साईडने जाळी वगैरे मारून. आणि शेळ्यांचं शेड दाखवतो बघा मी, जुगाड पद्धतीने आणि कमी खर्चामध्ये बनवलेले म्हणून आपण या पद्धतीनं सिमेंटचे पोल वगैरे आणलेले आहेत मित्रांनो आपण, आणि साईडनं जाळी वगैरे मारलेली. तर आपलं शेड आहे कमीत कमी पंधरा बाय वीसचं. तर त्यांना खर्च किती आला आहे सांगतोय मी तुम्हाला. तर कमी खर्चामध्ये आणि जुगाड पद्धतीने बनवलेलं आहे आपण. तर बघू शकता तुम्ही या पद्धतीने बनवलेलं आहे आपण. वेस्टेज मटेरियल वगैरे काही आपल्याकडं होतं जुनं, तर त्यापासून आपण बनवलेलं आहे. सिमेंटचे पोल वगैरे आणलेले आहेत या पद्धतीने. तर तुमच्या मार्केटच्या आणि तुमच्या तिथल्या मार्केट हिशोबानं तुम्हाला मिळून जातील तीनशे ते अडीचशे तीनशे रुपयेपर्यंत. तर या पद्धतीने आपण बनवलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, ओली ताडपत्री वगैरे टाकलेली आहे आपण. आणि काही सेकंड वगैरे पत्र मिळाले होते आपण, तर पत्र बी टाकून दिले. एक साईड पत्र टाकले आणि एक साईड आपण ताडपत्री टाकलेली आहे. आणि यामधून दाखवतो तुम्हाला, बघा दार वगैरे बनवलेलं आहे या पद्धतीने आपण. तर मित्रांनो हे बघा, आपण मधल्या साईडनं तर मक्काचे ते आहेत का काड्या वगैरे टाकलेल्या आहेत मक्काच्या, तर शेळ्यांना मक्का खायला टाकले. तर मित्रांनो मध्ये बघू शकता तुम्ही या पद्धतीने आपण एक साईड आपण मक्काचा हे टाकलेला आहे, पेंड्या वगैरे सगळं या साईडनं असं बघू शकता. हां वरतून आणि सर्व या साईडनं पोल आणि जाळी वगैरे मारलेली आहे आपण. आणि पाऊस असल्यामुळे आपण साईडनं बॅनर वगैरे आपल्याला कमी दरामध्ये मिळाले, तर बॅनर आपण साईडनं बांधलेले आहेत. आणि या पद्धतीनं पंधरा बाय वीसचं शेड आहे आपलं मोठं. तर सध्या याच्यामध्ये आपल्याकडं पंधरा शेळ्या आहेत आपला, गाभण शेळ्या आहेत सर्व बघू शकता. आणि गव्हाणे वगैरे आपण अशा पद्धतीने केलेले आहेत त्यांना चारा खाण्यासाठी, आणि काही जुगाड पद्धतीने पण केलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. वा, तर हे बघा आपले पिल्लं त्यामध्ये खातात बघा. या प्रकारे आपण गव्हाणे केलेली आहे.
तर टोटल खर्च आपल्याला दहा ते पंधरा हजार आला बघा या शेडमध्ये. आणि एक साईड आपण पत्र मारले, सेकंडमध्ये भेटले होते आपल्याला, तर योग्य दरात मिळाले ते. तर हे बघू शकता साईडनं सर्व बॅनर वगैरे मारलेत आपण, आणि नेट वगैरे मारलेली काही साईडनं आणि पत्र वगैरे. तर नवीन सुरुवात असेल तर तुम्ही ही करू शकता. तर स्वस्तात सेट, जेणेकरून स्वस्तात सेट तुम्ही स्टार्टिंगला करू शकता. या पद्धतीने साईडनं जाळी वगैरे आहे आणि गव्हाणे वगैरे केलेले आहेत. आपण बघू शकता आपल्याकडं क्वालिटी कशी आहे शेळ्यांची. तर तुम्ही पण या पद्धतीने करू शकता. हे बघा आपला ब्रीडर आहे, हे बघ रे, हे बघा आपला ब्रीडर आहे कसा आहे. आणि आपण शेळी पालनासोबत कुक्कुटपालनही करतो. तर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो आपण त्या शेडचा बी. माझ्या दार आहे मित्रांनो, जुगाड पद्धतीने बनवलेलं, हे बघा. आणि हे आपल्या कोंबड्यांना फिरण्यासाठी अर्ध बंदिस्त केलेलं आहे. तर कोंबड्या बघू शकता आपल्या, बदकचे चार जोड आणलेले आहेत आपण, हे बघा. आणि कोंबड्यांना आपण बाजरी वगैरे टाकलेली मित्रांनो दिली ती आपल्याला, तर बरीच बाजरी टाकलेली त्यांना खाण्यासाठी. आणि हे बघू शकता आपण त्यांच्यासाठी उकांडा केलेला आहे. या पद्धतीने आपण नियोजन केलेलं आहे मित्रांनो. तर झाडे वगैरे लावलेले आहेत बघा तुम्ही, हे बघा झाडे लावलेले साईडने त्यांना सावलीसाठी. आणि हे त्यांना शेततळ आहे छोटंसं. हे आपलं कोंबड्यांचं शेड आहे, कोंबड्यांचं शेड आणि शेळ्यांचं शेड ते होतं, तुम्ही बघितलं त्यात तुम्हाला मधनं संपूर्ण दाखवलेलं आहे. आणि आपला एरिया सर्व साठ बाय शंभरचा एरिया आहे आपला पूर्ण. आणि कोंबड्यांचं शेड दाखवतो तुम्हाला मित्रांनो, हे बघा त्यांना बांबू वगैरे टाकलेले आहेत आपण. शेळी पालनासोबत कुक्कुटपालनही करतो आणि या पद्धतीनं आपण केलेलं आहे अंडे देण्यासाठी, बघू शकता तुम्ही करा असं जुगाड मित्रांनो कमी खर्चामध्ये. तर या साईडला आपण पिंजरा वगैरे बनवला आहे. खुडूक कोंबड्यासाठी आपण पिंजरा बनवलेला आहे, जेणेकरून जास्त वेळ कोंबडी खुडूक राहते. त्यामुळे आपण चार ते पाच दिवस त्यांना या पिंजऱ्यामध्ये ठेवतो, त्याच्यानंतर ते कोंबड्यामध्ये फिरायला लागतात. नाहीतर सारखी डब्यात बसून बसून ते खुडूक होऊन आपण खुडूक होऊन जाते ते. आणि या अशा पद्धतीने नियोजन केलेले मित्रांनो. माहिती आणि शेडची माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये कळवा. हे बघा आपलं संपूर्ण एरिया तुम्हाला दाखवतो मित्रांनो.